हाय फ्रेंड्स, तर आम्ही निघालो आता बाहेर. कुठे चालली सांगते मी तुम्हाला थोड्याच वेळात. हाय करा ना.
कुठे चालली? हाय फ्रेंड, कुठं चालली?
मी चालली, निघाले माहेरी माझ्या.
होय. कशाला?
आणि हे येत आहेत मला सोडायला.
प्रॉपर्टी मधला हिस्सा द्यायला चालली काय?
हा, हिचा हिचा सोडपत्र देऊन येते दादाला.
असं आहे काय?
हम्म.
बर.
तर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे पुण्याचे बिरुस्वातू या चॅनलवरती. तर आता तुम्ही बघू शकताय मी आली माझ्या मम्माकडे. ही माझी मम्मा आहे. मम्मा. आणि हे आम- माझं माहेरचं घर बघा, तुम्हाला दाखवते मी. इकडे देवघर आहे मस्तपैकी. इकडे या साईडला हा असा हॉल आहे स्पेशियस. हा टी व्ही आहे आमचा. हे माझे पप्पा आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. कसं वाटतंय तुम्हाला घर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता तुम्ही म्हणत असाल तर मी एकटीच आली आहे, आमचे हे नाही आले सोबत माझ्या. मला राहायचं होतं, मला मम्मीची आठवण येत होती म्हणून मी आली आहे. तर फ्रेंड्स, आली आहे बघा मी माहेरी आणि मला खूप भारी वाटतंय मम्मीला खूप दिवसांनी भेटून, दादाला खूप दिवसांनी भेटून. तर मी तुम्हाला भेटवतेच त्यांना, पण त्याआधी इथे बघा हे जे झाडं आहेत हे मी लावलेली आहेत. हे एक गुलाबाचं झाड आहे इथं आणि इथं तुळस आहे. याला एक गुलाब आलाय मस्तपैकी, बघू शकताय तुम्ही.
सुकला गुलाब.
कसं वाटतंय मग मम्मी आली आहे तर?
लय छान वाटायला माझ्या लेकराला. लेकरू आलं माझं चिमणा.
मला पण लय बरी वाटायला मम्मा.
हम्म.
अजून काय म्हणते मग, बरी आहे ना तू?
माझी लेक आली. मी बरी आहे बाळा, तू बरी आहे का?
मी पण मस्त मजेत आहे मम्मा. कशी दिसाली मी?
खूप छान. हम्म.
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 मग आमच्याकडं पूनम ताई आल्या होत्या, अजून त्या पूजा ताई आल्या होत्या.
बोल. हा. हम्म.
आता गेले सगळे पाहुणे, मग मी एक दिवस राहून मग आली तुझ्याकडं.
Good good good. जावई चांगले आहेत आमचे, त्यामुळे टेन्शन नाही मला काय.
हम्म.
लेकीला माझ्या छान सांभाळतात, त्यातच मला लेक पण छान आहे, लेक पण राहते मला.
जावई छान आहे का लेक छान आहे का मम्मा?
हम्म.
नाही.
त्यातल्या त्यात जावई छान सांभाळतात हे महत्वाचं आहे.
हम्म हम्म बर, लेक चांगली नाही आहे ना?
हम्म, मग आहे, चांगली आहे.
खडूस आहे लेक.
<laughs> चांगली आहे.
नक्की का?
दोघ जण असंच व्यवस्थित एकमेकांच्या ह्याच्यानी संसार करा, विचारांनी.
बर बर मा.
<laughs>
तर फ्रेंड्स बघा माझ्या मम्माने माझ्यासाठी काय काय स्पेशल केलंय, आणलंय, बनवलंय आज. हे बघा माझ्यासाठी तिने आज बनवलाय आलू पराठा. मला आलू आलू पराठा खूप आवडतो म्हणून तिने माझ्यासाठी स्पेशली आलू पराठा बनवलेला आहे. त्याचसोबत तिने इकडं बाकरवडी आणली माझ्यासाठी, मला आवडते म्हणून. त्याच्यानंतर इथे आणलंय तिने माझ्यासाठी हे शेव फरसाण जे आणलेलं आहे आणि आम्ही आता सगळे मिळून खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला. Thank you mamma aloo पराठासाठी.
Thank you.
काल माझी मम्मा आणि भैया जे आहेत ते शॉपिंगला गेलते डीमार्टला. आपण तर नाही गेलो खूप दिवसात डीमार्टला, पण त्यांनी काय काय शॉपिंग केली ते आपण बघूया. तर हे बघा ही एक बॉटल घेतली आहे त्यांनी, जी की मला खूप आवडली आहे. ही बॉटल जी आहे ह्याच्यावरती किती एम एलचं पाणी भरू शकतो आपण ते मेन्शन आहे ह्याच्यावरती. त्यानंतर हा एक डबा घेतलेला आहे त्यांनी टिफिनसाठी. मम्मा ऑफिसला जाते माझी जॉबला, तर तिला टिफिन असावा म्हणून हा टिफिन मम्मासाठी घेतलेला आहे. त्यानंतर हा टिफिन माझ्यासाठी घेतलेला आहे एक्स्ट्रा म्हणून. आणि हे आपलं फ्रीजरमध्ये वगैरे फ्रीजमध्ये ठेवायला सामान काय लागलं वगैरे छोटे छोटे कंटेनर टाईपचे बॉक्स आहेत. टोटल सात पीसेसचे आहेत हे, बघू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर इथं हा एक स्पेशल डब्बा आहे माझ्या दादासाठी, कारण स्पेशल व्यक्तीला स्पेशल डब्बा लागतो ना. तर त्याच्यामध्ये असे स्टीलचे टिफिन आहेत मस्त, एक दोन आणि ह्या तीन. तर अशा प्रकारे त्यांनी काल ही शॉपिंग केलेली आहे. तर मला तर खूप आवडली ही, तुम्हाला कशी वाटली सांगा. तर फ्रेंड्स, तर मी माहेरात आली आहे आणि हा माझा दादा आहे. ह्याला मी भैया म्हणते, कधी कधी दादा म्हणते. ह्याचं शिक्षण जे आहे एम बी ए झालेलं आहे. हा माझ्यापेक्षा फार हुशार आहे बरं का तसा. तर आता बघूयात काय म्हणतोय तो. काय रे, काय चाललंय?
काय नाही, ऑफिसला जायची तयारी चालली.
नक्की का निवांत आहे ना सगळं?
हम्म. निवांत, तुझा आशीर्वाद.
माझा आशीर्वाद तर आहेच तुझ्या पाठीशी.
हम्म. चल जाऊ.
नको जाऊ नको, मी काय म्हणते ते ऐका जा जरा, जरा येत जा घरी माझ्या पण.
हम्म, बोल. तू काय? येतोच आहे मी तुझ्या घरी.
हम्म मम्मीची काळजी घेत जा जरा, मम्मीला कामात मदत कर जरा.
हम्म. काळजी घेतोच आहे मी.
हम्म. काय म्हणतो मग, कसं वाटतंय तुला मी आली आहे तर?
छान छान वाटतंय.
असं येत जाऊ का नको येत जाऊ मी?
येत जा, येत जा.
नक्की सांग.
हम्म.
तू नाही म्हणला तर नाही येणार मी.
येत जा, असंच येत जा, नवऱ्याची परमिशन घेऊन व्यवस्थित येत जा.
बर बर, तू कधी येतो मग माझ्याकडं?
येतो लवकरच, येतोच आहे मी, सारखं येतोच आहे, अजून पण येईन.
बर बर ठीक
तुम्ही बोलवलं तर.
आहे. मी तर रोजच बोलवीन, मग काय रोज येशील काय?
हम्म, ठीक आहे.
अजून सगळं बरं आहे का?
चलो बाय गाईस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो.
बाय गाईस, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
बाय.